ताज्या व महत्त्वाच्या घडामोडी जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनला क्लिक करा. थरारक पाठलाग करत जिगरबाज तरुणांनी पकडली लुटारूंची गाडी, आरोपी पोलिसांच्या ताब्यात. मुंबई आग्रा महामार्गावर नाशिककडे घेऊन जाण्याचा बहाणा करत एका परिवाराला लुटून पळून जाणाऱ्या टोळीचा पाठलाग करत त्यांना त्यांच्या वाहनासह मोठ्या अंतरापर्यंत पाठलाग करून जिगरबाज तरुणांनी पकडले आहे. मालेगाव तालुक्यातील टाकळी येथील रहिवाशी रामदास शेवाडे हे आपल्या पत्नीसह नाशिककडे जात होते. सौंदाणे येथे रस्त्यावर उभे राहून वाहनाची वाट बघत असताना एक मारुती कंपनीची इको GJ 26 AB 4193 त्यांच्याजवळ येऊन थांबली. त्यानंतर आम्ही नाशिकला जातो आहे असे भासवत या भामट्यांनी दोघांना गाडीत बसवून घेतले व पुढे जाऊन त्यांच्याजवळील पैसे हात चलाखीने काढून घेतले व त्यांना तिथे सोडून गाडी परत मालेगावच्या दिशेने नेली. प्रसंगावधान राखत शेवाडे यांनी मुंगसे येथील त्यांचे नातेवाईक डॉक्टर प्रल्हाद शेवाडे यांच्याशी संपर्क साधून त्यांना घडलेली सर्व हकीकत सांगितली. त्यानुसार प्रल्हाद शेवाडे यांनी मुंगसे येथे सदर गाडी अडविण्याचा प्रयत्न केला असता ती सुसाट वेगाने निघून गेली. शेवाडे यांनी त्यांच्या एखाद्या चित्रपटाला साजेशा पद्धतीने या गाडीचा पाठलाग केला. या थरारक घटनेत आरोपी सैरावैरा गाडी हाकत होते. मिळेल त्या मार्गाने गाडीने चकवा देण्याचा प्रयत्न करत होते, पण या तरुणांनी धीर सोडला नाही व त्यांचा पाठलाग करत थेट देवळा तालुक्यातील खडकतडे गावापर्यंत पाठलाग करत शेवटी त्यांना पकडलेच व देवळा पोलिसांच्या स्वाधीन केले. देवळा पोलिसांनी तेथील कायदेशीर कारवाई करत सदर आरोपींना मालेगाव तालुका पोलिसांकडे सुपूर्द केले. सदर घटनेतील आरोपींना विरुद्ध मालेगाव तालुका पोलीस ठाण्यात गुन्हा नोंदविण्यात आला असून सदर आरोपी हे गुजरातमधील असून नवाज खान, मोहम्मद खान पठाण, शेख मुस्तफा शेख, शेख नईजुद्दीन रफिक उद्दीन, शोएब अब्दुल मजीम अकबाणी अशी त्यांची नावे आहेत. डॉक्टर प्रल्हाद सूर्यवंशी, पंकज शेवाळे, सागर सयाजी, निलेश दामू, दर्शन शिवाजी, जयेश योगेश अमिरे, प्रकाश सूर्यवंशी व इतर या जिगरबाज मुंगसेकरांनी पाठलाग करतही पकडली. त्यामुळे सर्व स्तरातून त्यांचे कौतुक केले जात आहे. मुंगसे ग्रामस्थांनी या जिगरबाज तरुणांचा सत्कार केला. जिगरबाज तरुणांनी पकडली लुटारूंची गाडी, आरोपी पोलिसांच्या ताब्यात. वृत्तसंकलन विभाग, गर्जना न्यूज, मालेगाव.